बारामती शहरापेक्षा अधिक क्षमतेच्या अवजड वाहनांना आठ ऑक्टोबरपर्यंत सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत बंदी. एकोणतीस सप्टेंबर रोजी बारामतीतील फलटण चौकात पंच्याहत्तर वर्षे वृद्धाचा हायवा डंपरखाली सापडून मृत्यू झाल्यानंतर बारामतीकर संतप्त झालेत. त्यातच काल पुन्हा तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या वेळी शाळेतील मुलांना घरी सोडण्यासाठी आलेल्या स्कूल बसला हायवा डंपरने धडक देऊन मागे रेटण्याचा प्रयत्न केला. यामध्ये शाळकरी मुले अगदी थोडक्यात बचावली. यानंतर बारामतीकरांचा उद्रेक आणखीनच वाढला. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने निर्णय घेतलाय. बारामतीच्या वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी या संदर्भात एक आदेश निर्गमित केला असून, यामध्ये बारामती शहरामध्ये एकोणतीस सप्टेंबरपासून खडी, क्रश सँड, वाळू, माती, मुरुम वाहणारी पेक्षा अधिक क्षमतेची अवजड वाहने सकाळी सात ते रात्री नऊ पर्यंत शहराच्या कोणत्याही परिसरातून नेता येणार नाही. अगदी मोतीबाग चौक ते कसबा, सातव चौक ते पेन्सिल चौक, महात्मा फुले चौक ते खंडोबा नगर, इंदापूर चौक ते तीन हत्ती चौक, कोर्ट कॉर्नर ते पेन्सिल चौक तसेच शहरातील कोणत्याही चौकामध्ये आणि शहरातील कोणत्याही रस्त्यावर अवजड वाहने आणि डंपर यांना बंदी घालण्यात आली आहे. तसेच वाहतुकीला परवानगी असल्याच्या काळात देखील तीस किलोमीटर प्रति तासापेक्षा अधिक वेगाने अवजड वाहने चालवता येणार नाही, असं देखील सूचित केलंय. आत्ताच्या आदेशानुसार आठ ऑक्टोबरपर्यंत ही परिस्थिती कायम राहणार असल्याचं वाहतूक निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी स्पष्ट केलं.
सर्व वरिष्ठांच्या मीटिंग झाल्यानंतर मीटिंगअंती निर्णय घेण्यात आलेला आहे की जे काही अ, खडी, क्रसँड आणि आर एम सी वाहतूक करणारे जे काही वाहनं आहेत, ते सर्व प्रकारच्या वाहनांना सकाळी सात ते रात्री नऊ बारामती शहरामध्ये आपल्या आदेशात नमूद आहे त्याप्रमाणे ते मुख्य जे चौक आहेत त्या चौकामध्ये येण्यास अ, बंदी राहील. ती बंदी आठ या महिन्याच्या आठ तारखेपर्यंत राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.